एकही खासदार, एकही आमदार नसलेला पक्ष, एकेकाळी Marathi अस्मिता आणि स्थानिक हक्कांसाठी आक्रमकपणे लढणारा पक्ष आता स्वतःच्याच अस्तित्वासाठी लढा देतोय. सर्वोच्च न्यायालयात सुनील शुक्ला यांनी एक याचिका दाखल केली आहे. त्यामुळे मनसे विरोधात Maharashtra त चांगलाच वातावरण पेटलंय. सुनील शुक्ला हे मुंबईतील रहिवासी असून उत्तर भारतीय विकास सेना या Maharashtra त नोंदणीकृत राजकीय पक्षाचे अध्यक्ष आहेत. या याचिकांमध्ये मनसेवर हिंसाचार आणि भेदभावाचे आरोप करण्यात आले. या सगळ्या घडामोडींमुळे एक प्रश्न निर्माण झालाय, मनसेची प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता खरंच रद्द होऊ शकते का? आज आपण हेच जाणून घेणार आहोत. सोबतच पक्ष रद्द होण्यासाठीचे निकष काय आहेत, मनसेच्या कोणत्या घटनांमुळे अशी शक्यता निर्माण झाली आहे, हेही सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी स्वामिनी तुमचं स्वागत करते Mic Testing Marathi मध्ये. सध्या पेटलेल्या वातावरणाकडे पाहून असं म्हटलं जात आहे की मनसेची प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता रद्द होणार, पण एखादा पक्ष असा इतक्या सहजपणे त्याची मान्यता गमावू शकतो का, हे तर आपण पुढे पाहू. पण सुनील शुक्ला यांनी दाखल केलेल्या याचिकेत त्यांनी मनसे विरोधात काय आरोप केले आहेत ते आधी समजून घेऊ. सुनील शुक्ला हे उत्तर भारतीयांच्या हक्कांसाठी काम करतात आणि त्यांनी मनसे विरोधात याआधीही अनेकदा आवाज उठवलाय. त्यांनी सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला जी याचिका दाखल केली त्यात मनसे आणि त्यांचे अध्यक्ष raj thackeray यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. त्यात हिंदी भाषिकांविरोधातील द्वेषपूर्ण भाषण आणि हिंसाचार, सुनील शुक्ला यांच्यावरील वैयक्तिक धमक्या, कायदेशीर कारवाईची मागणी, निवडणूक आयोगाकडून मान्यता रद्द करण्याची मागणी, संरक्षण आणि इतर मागण्या अशा अनेक मागण्या करण्यात आल्या. सुनील शुक्ला यांनी यापूर्वीही या मुद्द्यांवर तक्रारी केल्या होत्या. त्यांनी Maharashtra चे मुख्यमंत्री, पोलीस महासंचालक, mumbai पोलीस आयुक्त आणि केंद्रीय गृहमंत्र्यांना देखील अनेक निवेदने दिली होती, पण त्यावर कारवाई झाली नाही असा त्यांचा दावा आहे. तसेच जून दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी निवडणूक आयोगाकडे मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी केली होती, परंतु त्यावरही कोणतीच कारवाई झाली नाही. म्हणूनच त्यांनी सर्वोच्च न्यायालयात ही जनहित याचिका दाखल केली आहे. पण या याचिकेच्या आधारावर पक्ष रद्द होऊ शकतो का, हा प्रश्न समोर उभा राहतो. तर भारताच्या निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार एखाद्या राजकीय पक्षाची मान्यता रद्द करण्यासाठी काही ठोस कारणे असावी लागतात. तर पक्ष रद्द होण्यासाठीचे निकष काय असतात आपण ते समजून घेऊया. त्यात पहिलं म्हणजे जर एखादा पक्ष हिंसाचाराला प्रोत्साहन देत असेल किंवा हिंसक कृत्यांमध्ये सामील असेल तर त्याची मान्यता रद्द होऊ शकते. दुसरं म्हणजे जर पक्ष कोणत्याही जाती, धर्म किंवा समुदायाविरोधात भेदभाव करत असेल किंवा द्वेष पसरवत असेल तर हा नियमभंग मानला जातो. तिसरं म्हणजे निवडणूक आयोगाच्या नियमांचे उल्लंघन, जसे की आर्थिक गैरव्यवहार किंवा प्रचारात गैरप्रकार, हेही मान्यता रद्द होण्याचे कारण बनू शकते. चौथं, जर एखादा पक्ष सलग निवडणुकांमध्ये किमान मतं किंवा जागा मिळवू शकत नसेल तर त्याची प्रादेशिक पक्षाची मान्यता गमावण्याची शक्यता वाढते. या निकषांनुसार जर कोर्टात हे आरोप सिद्ध झाले तर मनसेची मान्यता धोक्यात येऊ शकते, पण यासाठी ठोस पुरावे आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक आहे.
पण मनसेच्या कोणत्या अशा घटना आहेत ज्याने मनसेची मान्यता रद्द होण्याच्या संभावना निर्माण होतात? तर आता त्या पाहू. सातत्याने निवडणुकीत अपयश हे मान्यता रद्द होण्याचं कारण ठरू शकतं. एखाद्या पक्षाला पक्ष टिकवून ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाने निवडणुकात किमान सहा टक्के मत किंवा किमान एक जागा मिळणे आवश्यक आहे हा निकष ठेवला आहे. मनसेची निवडणूक कामगिरी पाहता दोन हजार नऊ मध्ये तेरा जागा आणि पाच पॉईंट एकाहत्तर मतांसह यश मिळालं. पण दोन हजार चौदा मध्ये एक जागा व तीन पॉईंट पंधरा टक्के आणि दोन हजार एकोणीस मध्ये एक जागा व दोन पॉईंट पंचवीस टक्के मतांसह त्यांचा प्रभाव घटत गेला, ज्यामुळे सातत्याने अपयश हा निकष त्यांना धोकादायक ठरू शकतो. पण निवडणूक आयोग सहसा केवळ निवडणूक कामगिरीवर आधारित मान्यता रद्द करत नाही, जोपर्यंत त्याच्यासोबत इतर गंभीर कारणे जसं की हिंसाचार किंवा नियमभंग नसतील तर. मनसेवर अनेकदा हिंसाचार आणि भेदभावाचे आरोप झालेत. त्याचे उदाहरण म्हटलं तर अलीकडेच मनसेने बँकांमध्ये Marathi भाषेचा वापर अनिवार्य करण्यासाठी आंदोलन केलं. या आंदोलनात हिंसाचार आणि धमकी दिल्याचा आरोप उत्तर भारतीय विकास सेनेने केला आहे. याचिकेत म्हटले आहे, मनसे हिंदी भाषिकांविरोधात हिंसाचार करतं. दुसरं म्हणजे दोन हजार आठ मध्ये मनसेने उत्तर भारतीयांविरोधात आंदोलन केलं होतं, ज्यात रेल्वे परीक्षा देणाऱ्या उमेदवारांवर हल्ले झाल्याचा आरोप आहे. या घटनेनंतरही मनसेवर टीका झाली आहे. तिसरं म्हणजे मनसे कार्यकर्त्यांनी अनेकदा रस्त्यावर हिंसक आंदोलनं केली आहेत, जसे की टोल नाक्यांवर तोडफोड आणि इतर सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालण्याची प्रकरणे अनेकदा समोर आली आहेत. या घटनांमुळे मनसेवर हिंसाचाराला प्रोत्साहन आणि भेदभावाचे आरोप वारंवार होत आहेत, जे निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार गंभीर स्वरूपाचे आहेत. मग यावर कायदेशीर तरतूद काय सांगते हे जाणून घेणंही महत्त्वाचं ठरतं. निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार हिंसाचार, भेदभाव किंवा नियमांचे उल्लंघन सिद्ध झाल्यास पक्षाची मान्यता रद्द होऊ शकते. पण यासाठी न्यायालयात पुरावे सादर करावे लागतात आणि पक्षाला आपली बाजू मांडण्याची संधी मिळते. मनसेवर जे आरोप झाले आहेत ते जर सिद्ध झाले तर याची मान्यता धोक्यात येऊ शकते. पण जर हे आरोप खोटे ठरले तर मनसे आपले स्थान कायम ठेवू शकते. पाहायला गेलं तर मनसेच्या मान्यतेचा प्रश्न फक्त कायदेशीर नाही, तर तो राजकीयही आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये मनसेची कामगिरी फारशी चांगली राहिलेली नाही. जर एखादा पक्ष सातत्याने निवडणुकांमध्ये यश मिळवू शकत नसेल तर त्याची प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता कायम ठेवण्याचा प्रश्नही उपस्थित होऊ शकतो. हे आपण सविस्तर पाहिलंच आहे. याबाबतही चर्चा सुरू आहे की मनसेची निवडणूक कामगिरी आणि त्यांच्यावरील आरोप यामुळे त्यांचं भवितव्य अडचणीत येऊ शकतं. सध्या तरी मनसेची मान्यता रद्द होईल की नाही हे सांगणं कठीण आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय या याचिकांवर काय निर्णय घेतं यावर सगळं अवलंबून आहे. जर मनसेवर लावलेले आरोप सिद्ध झाले तर त्यांची मान्यता रद्द होण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट आहे, मनसेच्या भवितव्यावर केवळ कायदेशीर लढाईच नव्हे तर जनतेचा पाठिंबाही महत्त्वाचा ठरणार आहे. आता पुढील सुनावणी आणि न्यायालयाचा निर्णय याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. मनसेची प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता रद्द होऊ शकते का हे येत्या काळातच आपल्याला कळेल. यावर तुम्हाला काय वाटतं? मनसेची मान्यता रद्द होईल की नाही? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.